तुम्हाला तो जो काय बोलतोय ते तुम्हाला समजत नसेल किंवा तुम्ही जे काय बोलताय ते त्याला समजत नसेल तर काय करणार?
ते लोक त्याला म्हणणार घरी निघून जा, हिंदीत बोल म्हणणार, तसेच बोलतात ते लोक.
आता मॅडम नाही का बोलले मेरे को नहीं आती.
आता तुमच्या त्या मॅडम आमच्याशी बोलतोय बोलल्या की मेरे को मराठी नहीं आती. मग जर समजा एखादा ग्राहक जो तुमचा खातेदार आहे इथला, तो तुमच्याशी बोलायला आला तर तुमचं आणि त्यांचं संभाषणच जर एकमेकाला कळत नसेल तर त्याचा व्यवहार कसा करणार पुढं?
सर जी, किसी का काम नहीं हुआ क्या? ऐसा कुछ है तो बताइए मुझे.
नाही.
अशा किती अशा अशा भरपूर कंप्लेंट आहेत.
कंप्लेंट है.
अशा भरपूर कंप्लेंट आहेत, अशा भरपूर कंप्लेंट आहेत, अशा भरपूर तक्रारी आहेत.
कंप्लेंट आने के बाद आप अपने चेंजेस करेंगे क्या? मराठी लोग का पैसा बैंक में रखते
तुम्हाला स्पष्ट सांगतो, स्पष्टपणे सांगतो, आज आम्ही प्रेमाने इथं बोलतोय. उद्यापासून तुम्हाला येत्या 8 दिवसामध्ये जर इथं मराठी शिकणारा माणूस बसवायचा नसेल तर आम्ही आल्यानंतर जो कोणी माणूस असेल त्यांनी फटके खाल्ल्याशिवाय जाणार नाही. मग तुम्हाला काय करायचं तुम्ही करू शकता, तो मार खाऊनच जाणार इथून. तुम्हाला मराठी शिकणं हे अनिवार्य आहे, मराठीत बोलणं हे अनिवार्य आहे, कारण राज्य शासनाने मराठी भाषा ही राज्यभाषा म्हणून घोषित केलेली आहे.
आणि आपली राज्यभाषा आहे मराठी. जर बँकांमध्ये मराठीचा वापर करावा असा शासनाचा निर्णय आहे. तुम्हाला जर बोलता येत नसेल मराठी तर मग आमचे ग्राहक दुसऱ्या दुसऱ्या बँकेत, महाराष्ट्र बँक आहे, दुसऱ्या बँकेमध्ये त्यांचा व्यवहार कसा पूर्ण होणार, कम्प्लीट कसा होणार? तुमच्या बँकेमध्ये पैसे आहेत त्यांचे, त्यांना समजा काही खरेदी करायची, त्यांना व्यवहार करायचा आणि तुम्ही जर समजा तुमचे सगळेच लोक जर हिंदी बोलत असेल, समोरच्या आमच्या ग्राहकाला जर हिंदी येत नसेल, कसं काय शक्य आहे?
आता या बँकेच्या
आमच्या बँकेच्या बाहेर
सगळे बोर्ड आहे ना इंग्लिश मध्ये.
इंग्लिश.
कसं काय इथं सगळे, इथं 99% लोक मराठी आहेत, त्यांना कसं काय कळणार?
कोणाला कळणार ते इंग्लिश? वयस्कर लोकांना कोणाला कळणार इंग्लिश?
वयस्कर लोक पेन्शन घ्यायला जे म्हातारे येतात.
सर जी, आप ऐसे बता रहे जैसे मैंने किया सारा. अरे बैंक चल रहा है इतना बड़ा, मान लीजिए ऑल इंडिया में.
तुम्ही
अरे आपके हाथ में आप ब्रांच मॅनेजर आहे ना.
तुमच्यापासून चालू करा.
तुम्ही मॅनेजर आहे, मॅनेजरला पहिलं आलं पाहिजे, मॅनेजरला तर आलंच आलंच पाहिजे मराठी.
तुम्ही मराठीत बोला पहिलं.
असा बोलतो की तुला कळतच नाही.
मॅनेजरला तर मराठी आलंच पाहिजे. ठीक आहे, मी
किस लिए हो रहा है सर?
हा.
काय?
इतना एग्रेसिव किस लिए हो रहा है?
अग्रेसिव्ह क्यों हो रहा है?
मराठी बोलण्याला
ऐका ना, ऐका ना, ऐका ना, कस्टमरला कोणता त्रास होतो का?
मराठी आहे ना तू? तू आला का पुढं?